जत जि.सांगली येथे भारतीय जनता पार्टीने बोलावलेल्या निवडणूक पूर्वतयारीच्या बैठकीत भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या विविध गटाचा जोरदार गोंधळ. सभा अर्ध्यावरच सोडून पक्षनिरीक्षकांना जावे लागले. जत येथील आरळी शैक्षणिक संकुल येथे आज सायंकाळी सहा वाजता भारतीय जनता पार्टीची जत विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पूर्वतयारीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी भारतीय जनता पार्टीचे पक्षनिरीक्षक रमेश देशपांडे उपस्थित होते. यावेळी भाजपमधील विविध गटातील नेत्यांच्या मुलाखती यावेळी घेण्यात आल्या. सर्व कार्यकर्त्यांसमोर यावेळी मुलाखती घेतल्याने मात्र यावेळी भूमिपुत्राचा मुद्दा निघाल्यानंतर यावेळी हळूहळू गोंधळ सुरू झाला. गोंधळ एवढा वाढला की शेवटी पक्ष निरीक्षकासमोरच जोरदार गोंधळ सुरू झाला. अखेर ही सभा स्थगित करण्यात आली. अनेक कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेल्याने अखेर ही सभा रद्द करण्यात आली. या बैठकीस भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, माननीय तम्मनगौडा रवी पाटील, माननीय प्रभाकर जाधव, दिग्विजय चव्हाण, शंकरराव वगरे, अप्पासाहेब नामद, सौ तेजस्विनी वनमाने, टिमू येडके, बसवराज पाटील, लक्ष्मण जगगोंड, अनिल पाटील, सुनील पोद्दार यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बैठकीला सुरुवात झाली. अनेक नेत्यांनी आपली मते मांडली. यानंतर काही नेत्यांनी मते मांडत असताना जत तालुक्यातील आमदार हा भूमिपुत्र असावा असा मुद्दा काही कार्यकर्त्यांनी बोलत असताना स्टेजवरती एकच गोंधळ उडाला. यावेळी या गोंधळाचे जोरदार वादावादी सुरू झाली. त्यानंतर पक्ष निरीक्षकासमोरच हा गोंधळ सुरू झाल्याने पक्ष निरीक्षक अवाक झाले. जत तालुका हा सांगली जिल्ह्यामध्ये नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारकीसाठी सहा हजार मताची लीड दिल्यामुळे या तालुक्यामध्ये भाजपच्या वतीने जत विधानसभेला उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या उमेदवारामध्ये माननीय तम्मनगौडा रवी पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, प्रकाश जमदाडे यांच्यासह अनेक उमेदवारांनी या ठिकाणी जोरदार तयारी केली आहे. त्यामुळे तिकीट आम्हालाच मिळणार असे सर्वच उमेदवारांचे प्रतिनिधी तालुक्यामध्ये सांगताना दिसत आहेत. त्यामुळे या तालुक्यामध्ये भाजपमध्ये मोठा संघर्ष गेल्या महिन्या अनेक महिन्यापासून दिसून येत आहे. त्यामुळे दुसऱ्या व तिसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांची मात्र चांगलीच गोची झाली आहे. आज पक्षनिरीक्षक समोरच जोरदार गोंधळ झाल्याने भाजपमधील खदखद आज चांगली चव्हाट्यावर आली. भूमिपुत्रांच्या मुद्द्यावरून हा गोंधळ सुरू झाला. हा गोंधळ एवढा वाढला की अखेर ही सभा रद्द करून पक्षनिरीक्षकाला जावे लागले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.